हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ बोला.
अं, ताई, अनुभवाची वेळ किती ते किती आहे?
आत्ता चालू झाली आहे ना दादा, नऊ ते दहा असते आपली.
नऊ ते दहा आहे का?
हो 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 बोला.
ठीक आहे. आज मग नशिबाने आमचा अनुभव घ्या माझ.
हा, बोला ना दादा.
रेकॉर्डिंग चालू केलं तुम्ही?
हो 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 कुठून बोलताय?
अं, मी पुण्यातनं बोलतोय आणि <coughs> माझं नाव पियुष आहे.
अच्छा, नाव सांगायचंय? हा, माझ्याकडे आहे नाव. <laughs> तुम्हाला सांगायचं असेल.
हो, आपलं झालं हो.
हा हा हा.
अं, तर अनुभव तर भरपूर आहेत मला ॲक्च्युली. मी तसं मठात गेले नऊ वर्ष झाले सेवेला आहे.
अच्छा, हां. अरे वा, नऊ वर्ष झाले, किती छान.
हो, कंटिन्यू मठात करून.
हा.
तर अनुभव तर भरपूर आहेत, पण एक छोटा अनुभव सांगतो.
हा हा. हा हा हा.
अं, मला एकदा अं, म्हणजे मी मठात महाप्रसाद असतो आपल्या दर गुरुवार, शनिवार, पौर्णिमा.
अच्छा. अ, तुम्ही कुठल्या मठात जाता तिथे?
तर मग प्रसाद इथं पुण्यामध्ये इथं पिंपरी रहाटणीमध्ये एक मठ आहे कोकणे चौकाजवळ.
अच्छा. बरं बरं. हां हां.
तर इथं बाराही महिने प्रसाद आहे.
ओ.
हो, आणि मोठे सण पण होतात. पौर्णिमा समजा पौर्णिमा पण होतात. मग नंतर ग गुरुपौर्णिमा झाली आपली, दत्त जयंती, स्वामी प्रगट दिन, पुण्यतिथी, सर्व मोठे कार्यक्रम.
अरे वा.
आणि बाकीचे जे शनिवार गुरुवार हे तर रेग्युलर असतात.
हा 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 हा.
आणि सोमवारी पण मसाले भात असतो फक्त, मग इतर वेळी महाप्रसाद.
अच्छा. हां. हां.
तर इथं साधारण आठशे हजार लोक दर गुरुवारी येतात.
बापरे! हां.
हो, केंद्रे दादांना माहिती आहे. आणि केंद्रे दादांना सेवा आमच्या गुरूंकडनं चाललेली आहे.
हां.
म्हणजे तुम्ही जर विचाराल तर ते सांगतील तुम्हाला तपशील सगळं.
हो हो, सांगतात ना ते, बरोबर.
हा, तर त्यांना सांगा पियुषने फोन केला त्यांना.
अच्छा अच्छा. हां हां.
हो
त्यांच्याकडे जाईलच हा अनुभव.
हो हो हो.
हां.
तर सांगायचं म्हणजे एक अनुभव म्हणजे माझी मिसेस मला म्हणजे हे जे गुरुद्वार असतात तिथं मला म्हणत होते आपण प्रसादाला जाऊ. आता मला असं हो हो आता मला तर रोजच प्रसाद भेटतो म्हणजे तर म्हणजे नाही का नेहमीच भेटतो.
गुरुद्वारात? हां हां हां.
तर आता मला असं वाटलं की आपण <clears throat> तेव्हा एवढा मी परिपक्व नव्हतो. तर मिसेस म्हटली जाऊ आपण दुसरीकडे.
अच्छा अच्छा.
म्हटलं गरज नाही ना, आपण महाराजांची सेवा करतो, दुसरीकडे कशाला जायचं, म्हणजे आपलं वि लक्ष विचलित होतं थोडं.
हां हां हां. अच्छा. हां.
तरी आता मिसेसच्या आग्रहापोटी मी गेलो.
हां हां हां.
आता जाऊन तर आलो होतं याच्या, पण माझं मन आतून मला थोडं खात होतं की अरे आपण जायला नव्हतं पाहिजे, की आपण गेलोय बरोबर आहे का, आपण महाराजांना सोडून तिकडे गेलो नाही का, दुसरीकडचा प्रसाद घ्यायला आपण आपल्या इथं भेटत असू.
हां. हं. हां हां हां. बरोबर. हो.
तर हां, तर मला रात्री असं स्वप्न पडलं की <clears throat> मला महा गुरुद्वाराचा दरवाजा बंद होता.
हां.
तर कोणतरी म्हटलं अरे ते दर्शनाला ते दरवाजा उघड. तर तो दरवाजा उघडला.
हां हां हां. हं.
मग त्यांचं जे गुरुद्वार आहे ते असं झाकलेलं असतं ना पूर्ण, हा तिथं दर्शन घेतात लोक त्याचं.
हो हो हो. बरोबर. हां.
तर त्याच्यावर मला स्वामी बसलेले दिसले.
ओह! बघा.
तर महाराजांनी मला असं दाखवलं की गुरुद्वारात जे गुरु नानक आणि मी हा एकच आहे, त्यामुळे तो भेद.
अगदी.
हो, म्हणजे हा एक छोटा अनुभव.
हां, खरं आहे, खरं. छोटा नाहीये, खूप मोठा आहे.
अजून हो हो हो
असं दिसणं सोपी गोष्ट नाहीये दादा.
हो हो हो.
हं.
आणि मध्यंतरी थोडं माझा नोकरीचा प्रॉब्लेम झाला होता.
हां, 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 हां.
तर आता कसं थोडे वाईट दिवस आले की आपल्याला वाटतं महाराजांनी असं केलं तसं केलं,
<laughs> बरोबर.
ते सा नॉर्मल आहे, त्यात काय आपण माणसं आहे समजा, आपण काय एवढे नाही, आपण पोचलेले पण लोक नाही की आपल्याला खूप ज्ञान आहे नाही आहे, आपला खूप संयम आहे गोष्टींवर, असं काही नाही.
हो, हो, हो. हो, हो, हो. अगदी, अगदी. हं.
त्या काळात साधारण माझ्या पार्किंगमध्ये एक कुत्रा राहायला आला.
हां. हां.
ठीक आहे, पहिला अनुभव म्हणजे अख्ख्या सोसायटीमध्ये ते माझ्याच पार्किंगमध्ये राहतं.
हां, हां. कमाल आहे.
हां, दुसरा अनुभव म्हणजे
म्हणजे दत्तच आले इनडायरेक्टली.
हा म्हणजे महाराज कसे दाखवतात की मी आहे सोबत.
वाह! हां.
दुसरा अनुभव म्हणजे आम्ही तुळस आणली होती मी, तर त्या तुळशीबरोबर आपोआप कर्दळ उगवली माझ्या कुंडीमध्ये.
हां. ओह! अरे वाह!
आणि माझ्या घरी हे उल्लू म्हणतो ना आपण, लक्ष्मीचं वाहन, ते पण आलतं.
हो, माहिती आहे. हो. अरे वाह! कमाल.
ते जवळपास दिवसभर माझ्या घरी राहिलं. मग रात्री
अय्यो! ते कसं काय? <chuckles> आणि काय असं तुमच्या इथे आजूबाजूला झाडी किंवा साम अच्छा, अच्छा.
हो झाडी आहेत, हो हो झाडी आहेत, भरपूर झाडी आहेत.
हां, हां, हां.
बिल्डिंगी कमी आहेत आणि झाडी जास्त आहेत माझ्या घराजवळ जरा.
अरे वाह, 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 वाह! खूप सुंदर.
हो.
हं.
आणि एक सेवेकरी म्हणून म्हणजे तुम्हाला असं सेवेकऱ्याचा अनुभव असं एवढ्या जणांनी सांगितला नसेल
हां, हां.
तर मला म्हणजे एकदम मी खूप स्पष्ट बोलतो महाराजांच्या बाबतीत जे असेल ते.
हां, हां, हां.
तर मला असं सांगायचं आहे की महाराजांच्या सेवेत जर तुम्ही खरंच असाल
हां.
तर जे सेवेला लोक येतात किंवा महाराजांच्या दर्शनासाठी जे लोक येतात त्यांशी आपण नीट वागलं पाहिजे.
हां. हे तर अगदी बरोबर आहे.
हां, जर आपण त्या लोकांशी राजकारणी पद्धतीने किंवा पिढीस पिढीस केली किंवा काळांतराने महाराज सेवेतनं बाहेर करतात,
अगदी बरोबर आहे. हे लाखात एक बोललात दादा.
हा अनुभव आहे.
अगदी.
हम्म. म्हणजे मी खूप जणांना बघितलं,
खरं. हां.
काळांतराने काही ना काही निमित्त होतं आणि महाराष्ट्र लोकांना सेवेमधनं अलगद बाहेर काढून टाकतं.
बरोबर. बाहेर काढ. अगदी.
म्हणजे जे त्यावेळेस घडलं होतं ते आजही घडतं मठात.
अगदी खरं आहे, खरं आहे.
अजून मठातले अनुभव सांगायचे झाले तर आता कसं आता सात आठ वर्ष झाल्यानंतर लोकांना माहिती आहे हा जुना व्यक्ती समजा मठात, तर लोक काय काय गोष्टी विचारतात नाही का की बाबा असं आहे तसं आहे नाही का, आता मग काय करायला पाहिजे किंवा आता मी ऍक्च्युली स्वतः काही वाचन पारायण किंवा फारसं काही करत नाही, खरं सांगायची गोष्ट.
हं. हां. हो, हो. हं. अच्छा. हां.
<clears throat> हा, म्हणजे मला जर विचारलं तर मला काही माहीत नसतं, पण वेळेवर जर लोकांनी विचारलं त्यांना जे अपेक्षित उत्तर असतं त्या प्रकारचं उत्तर बरोबर मी त्यांना देतो.
बरं, बरं. हां.
म्हणजे स्वामींचीच कृपा ना दादा, अजून काय?
म्हणजे तेव्हा म्हणजे मी काही असं हे नाही करत की काहीतरी खूप ज्ञानी, तर आपण स्वतः केलं तर आपण दुसऱ्या सांगू, पण त्यावेळेस काही ना काहीतरी होऊन त्या व्यक्तीला समोरच्या जसं अपेक्षित त्याला समाधानकारक उत्तर दिलं जातं.
हां, हां. अगदी. हां. ओह! किती छान.
आणि अजून एक अनुभव म्हणजे लोक बरेच वेळा प्रश्न विचारतात की असं झालं तसं झालं आता काय करू किंवा,
हं. हां, हां. बरोबर.
तर मग आता मला पण काही एवढे प्रश्नाचे उत्तर माहीत नसतात, काही अनुभवातून आलेले उत्तर असतात
हां. बरोबर.
की जसं बाबा सेवेत अडचणी आली, कोणी बोललं तर असा विचार करायचा आपले दोष गेले, नाही का, आपलं मोठं संकट थोडक्यात गेलं असं ते महाराजांनी काढलं समजायचं आणि गप राहायचं.
हां, हां. हां, अगदी. अगदी बरोबर आहे. हो.
आणि मग त्यानंतर मग मी त्यांना म्हणजे सांगतो, पण मला काही जण असे प्रश्न विचारतात की त्यांचं उत्तर माझ्याकडं नसतं त्या टायमाला, पण आपण मोबाईलमध्ये नाही का रील्स बघत बसतो, बरोबर तीच रील येते त्यावेळेस.
हां. हां. हां, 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 हां. हो, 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 हो. अरे वाह! कमाल.
म्हणजे मला एकाने सांगितलं होतं की बाबा हा मठात हे करतो करतो ते करतो, पण म्हणे याचं बॅकग्राऊंड काही चांगलं नाही म्हणे,
हं. अ
म्हणे इथं येऊन सेवा करायची आणि दुसरीकडे जाऊन लोकांना हे करायचं किंवा खून करायचे म्हणे, संतांकडनं म्हणे असे लोक नाही पाहिजे ना आपल्याला.
अरे, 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 अरे! हां. हां, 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 हां.
तर त्यांनी मला हे सांगितलं आणि बरोबर तशीच रील दुसऱ्या दिवशी आली, मी त्याला फॉरवर्ड केली, त्यांनी उत्तर मागितलंच नाही परत मला.
हां. हं. अरे बाप <laughs> काय होतं त्याच्यात उत्तर?
म्हणजे मी तुम्हाला फॉरवर्ड करेन रील, मला बघावं लागेल.
बरं, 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 बरं. <chuckles>
<clears throat> तर त्याच्यामध्ये असं होतं की कुठलं पाप अक्षम्य आहे, कुठलं क्षमा होऊ शकतं आणि कुठले किरकोळ पाप लगेच क्षमा होतात.
हां. हो.
बरोबर तीच रील आली.
अरे वाह! हं, हं.
म्हणजे त्यांनी एक अंदाजे त्या व्यक्तीबद्दल असं बोललं, नसेल तसं काही, पण लोकांना गैरसमज पण असतो ना.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हो.
अजून एक छोटा अनुभव म्हणजे आता मठात असल्यामुळे मला बऱ्याच गोष्टी म्हणजे मठात चालू असतं ना, हे करायचं ते करायचं आपल्याला पुढे जाऊन <clears throat> किंवा नियोजन चालू असतं.
हं. बरोबर, बरोबर. हं. हां, हां.
ज्याची सेवा महाराजांना कबूल करायची आहे
हां.
त्याचीच कबूल होते. म्हणजे एखाद्याने साधा वाळलेला हार जरी आणला तो महाराजांना अर्पण होतो, आणि एखाद्याने गुलाबाचा जरी आणला तर तो चढवायला पण होत म्हणजे चढून होत नाही लोकांच्यानी, नंतर करू बघू, तो तसाच वाळतो.
हां. हां. हो बोलले दादा. किती महत्वाचं मोलाचं सांगितलं तुम्ही. आता मला हेच सांगायचंय हे तुमच्या माध्यमातनं, की म्हणजे तुमच्या मनात स्वामी कुठपर्यंत पोहोचलेत आणि तुमचं अंतःकरण त्यांच्या हृदयापर्यंत किती भिडलंय, त्याच्यानुसार तुम्हाला त्याचं फळ मिळतं.
हो हो हो.
हं,
म्हणजे लोक असं महागाचं पण आणून देत नाही का वाटायला, पण ते सडून फेकून द्यायची वेळ येते कधी कधी, आणि एखादं साधं आणतो ते ताबडतोब प्रसादात जातं.
हो, हो. बरोबर. अगदी खरं आहे.
<coughs> तर आणि अजून अनुभव सांगायचे झाले तरी आता कसं कंटिन्यू सेवेत असतो ना, तर खूप अनुभव आहे.
बरोबर आहे. हं. हो ना, हो ना. खूप
आता मी मठात समजा गाभाऱ्यातच असतो मेन. आता पहिले मी प्रश्नोत्तराच्या खोलीत असायचो ना.
अरे बापरे!
हो, नंतर
मग दादा तुमची सेवा फार मोठी असणार. तुम्ही स्वतःला खूप छोटं समजता, हा तुमचा मोठेपणा दादा. कारण स्वामींनी इतक्या जवळ तुम्हाला घेतलंय ही काही छोटी गोष्ट नाहीये. माझा पण तुम्हाला दंडवत इथून.
अरे बापरे,
हां, मग आता गाभाऱ्यामध्ये घेतलं, प्रश्नोत्तराच्या ठिकाणी असायचे, म्हणजे सोपी गोष्ट नाहीये दादा. ते तुमचा मोठेपणा आहे की तुम्ही स्वतःला चांगली गोष्ट असंच असावं माणसाने. पण तुमचं खूप सेवा चांगली असणार, त्याशिवाय स्वामींनी इतक्या जवळ घेतलं नाही तुम्हाला.
आता ते महाराजांच्या मनात काय असेल ते तर मी नाही जास्त बोलू शकत.
<chuckles> <laughs>
<coughs> तर सांगायचं असं, पहिले मी म्हणजे प्रश्नोत्तराच्या खोलीत किंवा आरतीची सोय किंवा मी प्रसाद करायला पण असायचो पहिले.
हां. ओह! अरे वाह!
हो, बरेच वर्ष मी आमचे गुरु होते इथं पोद्दार काका म्हणून, तर त्यांच्यावर प्रसादाला असायचो मी, म्हणजे महाप्रसाद बनवायला.
हं. हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तर थोड्या लोक मिळून आम्ही बनवायचो महाप्रसाद.
बापरे! वाह, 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 वाह! हां.
तर ती पण सेवा झाली. मग वाढायलाही असायचो समजा, तर त्याचंही नियोजन बघायचो.
अरे बाप! ओह!
म्हणजे नंतर म्हणजे पडेल ते करायचं नाही का असं,
हो, हो, हो. बरोबर आहे.
जेव्हा जिथं लोक नाही आहेत मॅनेज करत राहायचं की बाबा कमी नको पडायला, ॲडजस्ट होऊन वेळ जायला निघून जायला पाहिजे नाही का व्यवस्थित लोकांची सोय.
अग अगदी बरोबर, अगदी बरोबर. हां.
त्यामुळे साधारण मी आता सर्व्हिस सर्व प्रकारची सेवा केली. पण आता हो म्हणजे पण आता मी फक्त मेजरली जास्त करून गाभाऱ्यात बसतो.
कमाल आहे, कमाल. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मी पावत्या फाडायला पण माझ्याकडेच असतो शक्यतो, जर आलं काम तो ते मग माझ्याकडेच येतं शक्यतो ते पण काम.
कमाल आहे. अरे वाह!
तर गाभाऱ्यातल्या सेवेची एक असा अनुभव सांगायचा की मला जर वाटलं उचलून एखादी वस्तू एखाद्याला द्यावी,
हां. हां, हां, हां.
तो माणूस मला येऊन नंतर सांगतो की अरे मला हीच इच्छा होती, म्हणजे तुम्ही बरोबर दिलं मला ते. म्हणजे जर नारळ उचललं तर त्याला नारळाची अपेक्षा असते, फुल उचललं तर त्याला फुलाची अपेक्षा असते.
बापरे!
असे बरेच छोटे अनुभव आहेत.
कमाल दादा, म्हणजे त्याच्या मनात काय आहे हे तुम्हाला सांगणारे स्वामी आहेत ना दादा तिथे बसलेले.
<coughs> हो,
मग अजून काय पाहिजे? हं.
आणि बऱ्याच वेळा म्हणजे कसं अंदाजे किंवा समोरच्याने काही विचारलं ना तरी तोंडात जातं की तुमचं एकतर तुम्ही कुळोपचार नाही केला असं जर बोललं ना, तुमचा नवस राहिला असं जरी मी सांगितलं तरी त्या लोकांना येत पण नाही म्हणे खरंच राहिलं भाऊ आमचं, ते सांगतात असं.
हां. हं. हां. हां. हां, मग ते तुम्हाला तुम्ही म्हणता की माझ्या तोंडातनं अचानक निघून जातं, तसं नाहीये दादा ते. स्वामी देतात तुम्हाला त्या-त्या वेळेला ती बुद्धी.
<coughs> हम्म, ते तेव्हाच येतं फक्त, तेवढ्या पुरतेच.
हं.
म्हणजे तसं काही
अहो दादा, तुमच्याकडे एवढी शक्ती तर बाकी दुःखितांना द्या ना तुम्ही सेवा.
नाही नाही तेवढा नाही आहे मला अधिकार. अजून मी बोललो केंद्रे दादांचा अधिकार नाही आहे तो मला.
अरे बापरे! अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मी काकांना फोन केला तर उचलतात केंद्रे दादा, पण मी फोन नाही करत शक्यतो, मी स्वतः जातो त्यांना भेटायला.
अरे वाह!
जर मला काय अडचण आली तर, म्हणजे एकदम अर्जंट असेल तर फोन, नाही का की आता जाणं येणं नाही शक्य.
हां, हां. अगदी बरोबर आहे.
आणि कधी कधी समजा नाही भेट झाली म्हणजे नाही का, तरी रिकामा परत येतो, परत जातो.
हो, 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 हो. बापरे! बघा.
हां, का आपण आपल्या पायरीनेच वागावं, जरी ते आपल्याला प्रेमाने वागवतात तरी आपण हां
खरं आहे, खरं आहे. दादा फार मोठ्या मनाचे आहेत. मी पण त्यांना अगदी सांभाळून फोन करते. कारण आपल्याला माहिती आहे त्यांचं महत्त्व काय आहे ते.
हो हो त्यामुळे त्यांना त्रास होईल असं मी बिलकुल वागत नाही शक्यतो.
हं. अगदी, अगदी.
म्हणजे
तसंच वागावं. खरं आहे.
एकदा लावला होता मी त्यांना फोन, रात्री साडे अकराला लावला होता, साडे अकरा पावणे बाराला.
हं. हां, हां.
<coughs> एक पोरगी होती मठाबाहेर रडत आली ती, नवऱ्याने त्रास दिला का काय.
अरे बापरे! हां, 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 हां.
हो हो तर काका म्हटले तिला जाऊ नको देऊ आता, रात्रभर मठात ठेवली, दुसऱ्या दिवशी बसनी घरी पाठवून दिली तिला.
हां.
पण तेव्हा वेळेस काकांनी उचलला हे पण मोठी गोष्ट आहे.
अरे बापरे! हां. हो, हो. तेच ना.
रात्रीची वेळ, पोलीस पण काही सरळ नसतात, काही सांगता येत नाही कोणाचं.
अगदी, अगदी. अ, खरं आहे, खरं आहे. अगदी.
सर्वच चांगले असतात तर सर्व वाईट असतात असं नाही म्हणता येत, पण पोरीची जात आपण कुठं सोडून द्यावं.
असं नाही ना, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे दादा.
मग आता ती आली महाराजांकडे रडत.
हां.
महाराजांनी बरोबर मला, म्हणजे जनरली मी इतका वेळ नाही थांबत मठात, साडे दहा वगैरे झाले की निघून जातो साधारण.
हां. हं, अच्छा. हां, हां, हां.
हां, म्हणजे गरज असेल तरच थांबतो. त्या दिवशी कसं झालं काय माहीत, थांबलो पण मी इतका उशिरा.
हां.
तर त्या पोरीसाठीच कदाचित मला इतका उशिरा थांबून.
बापरे! बघ. स्वामींनी थांबवलं. खरं आहे, खरं आहे.
हो.
मग तिच्या नंतर दुसऱ्या दिवशी व्यवस्थित गेली घरी?
आणि गाभाऱ्यात जर मी हो हो गेली गेली.
अरे वाह! किती छान झालं.
आणि समजा मी गाभाऱ्यात कोणाला जरी सांगितलं ना की बाबा दिवा लाव किंवा तेवढा हार तुम्ही तुमच्या हाताने हे करा, तर बऱ्याच वेळा ते फोटो पडन किंवा ती त्यातलं दिव्यातलं तेल खाली पडन किंवा काही ना काही असं होतं.
हां. हां. अरे बापरे! बघ.
म्हणजे ज्या म्हणजे महाराज मला सांगतात तुला दिलंय तू तू बसून करायचं, दुसऱ्यांना नाही सांगायचं.
हो. बरोबर. ते काय प्रत्येकासाठी नाहीये ना ती. तर ते अधिकार स्वामी त्या तशाच योग्य व्यक्तीला देतात ना दादा.
हा म्हणजे हे असे अनुभव म्हणजे आता हे आता मला जस्ट जे जे आठवतात ते मी सांगतोय.
हो.
असे तर पावलं पावली अनुभव येतात.
पण तरी इतके दिवस दादा तुम्ही कधी काही सांगितलं नाही.
अहो मी लावायचा फोन लावला, डायल केला, कट केला.
हं.
तुमचं टायमिंग मला एक्झॅक्ट माहीत नव्हतं, म्हणजे मी बघायचो पण विचार करायचो की आपण थोडं लिहून काढू आपले व्यवस्थित अनुभव, म्हणजे शॉर्टमध्ये पटापटा सांगता येतील.
हां. हां. हो, सांगता येतं. ते तर फार उत्तम असतं.
हां म्हणजे हो
लिहिणं फार मोठी गोष्ट आहे.
पण अ, असे लिहित राहा दादा तुम्ही. आलं का लक्षात?
हो, ते नंतर आठवत नाहीत, कारण की एवढे अनुभव येत राहतात.
हं. हो, हो. नाही पण जेव्हा येतात ना दादा, तेव्हा तेव्हा तुम्ही ते लिहून ठेवा.
<coughs> हम्म.
कारण ही फार मोठी गोष्ट दिली आहे स्वामींनी तुमच्याकडे. म्हणजे तुम्ही अ, झालं केंद्रे दादा झालं, एवढा मोठा अधिकार स्वामींनी तुम्हाला दिला, अजून काय पाहिजे? तर त्याची ना कुठेतरी अशी नोंद ठेवत जा.
नाही होत.
आता केंद्रे दादांचं मी कसं केलंय, ती एक प्लेलिस्टच करून टाकली, की म्हणजे काही झालं की तिथे केंद्रे दादांचेच अनुभव सापडतात असं.
हम्म, हम्म.
हं. आणि तुम्हाला पण जर वेळ असेल ना, तुम्ही एनी टाईम मला सांगत जा, त्या त्या वेळेला मी ते करून ठेवत जाईल.
हम्म. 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 काय हरकत नाही.
तुमची स्पे स्पेशल प्लेलिस्ट ठेवेल हवं तर.
<laughs> नाही नाही, हा तसं काही नाही, मी तसं मग तुम्हाला अनुभव एक मिनिटात म्हणून एक प्लेलिस्ट देऊ शकतो.
<chuckles> हो, देत जा दादा. अगदी देत जा. कारण आपण स्वामींची सेवा करायचं आपल्याला हां ना?
कारण की मला पावलं पावलं अनुभव राहतात.
खरंच.
<coughs> आता बऱ्याच जणांना मठात एक सांगतो, म्हणजे नाही का आपण नवीन सेवेकरी येतात तर जनरली थोडे जुने सेवेकरी त्रास देतात, असं खूप होतं.
हो, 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 हो. हं.
तसेच त्यांना वाटतं आम्ही जुने किंवा आमचं वर्चस्व इथे, आम्हाला खूप माहिती आहे, त्यामुळे थोडं नवीन सेवेकऱ्यांना थोडं हे करतात, डॉमिनेट करतात एक प्रकारे.
हां, हां. हां. हां, हां. डॉमिनेटिंग. हां.
हां, पण काळांतराने ते डॉमिनेशन जातं हे मला माहिती आहे आता.
स्वामी बरोबर ज्याला त्याला त्याच्या त्याच्या पायरीप्रमाणे ठेवतात दादा.
आता हो, पण त्याला थोडा काळ जाऊ द्यावा लागतो. आता बरेच सेवेकरी असे नवीन आले की माझ्याकडे येतात की असा त्रास होतोय, तसं बोलले मला, तसं बोलले.
काळ जाऊ द्यावा लागतो. हे हां.
त्यांना बरोबर मला माहिती आहे की काय सांगायचं कधी, ते तेवढं ऐकतात.
हां.
आज ते सर्व जुने सेवेकरी झाले आता परत,
बघा. <laughs> हो.
आणि आता ते म्हणतील तसं मी ऐकतो, तू म्हणशील ते सांग.
अरे बापरे! बघा.
त्यांच्या सेवेत मी नाही पडत, कारण
हां, खरं आहे, खरं आहे.
ते स्वयंपाकाचं वाढायचं बघणं मी मध्ये नाही पडणार, किंवा काय आणायचे न्यायचंय तुम्ही करा, तुम्ही म्हणा मला सांगा काय करायचंय, मी त्यांच्या हाताखाली काम करतो.
हां. हां. हां, मोठेपण आहे दादा तुमचं, खूप मोठेपण आहे.
<coughs>
<chuckles> अ, तुमचं वय किती आणि साधारण?
हा, म्हणजे कसं आहे त्यांचं <laughs> तुमचा काय अंदाज आहे, काय असेल
नाही तुम्ही पाहिलेलं नाही ना दादा. तर असं आवाजावरनं मला असे पस्तीशीतले वगैरे वाटले, पस्तीस चाळीशीतले.
बरं अनुभवात? हो, बेचाळीस आहे आता.
अच्छा बेचाळीस आहे. ओके.
हो हो.
हां, हां, हां. तर बोलणं, अनुभव याच्यावरून साधारण अंदाज येतो आपल्याला ना.
हम्म.
हं.
अजून अनुभव सांगायचे झाले तर, कारण की मी ॲक्च्युली लिहून ठेवणार होतो आणि अचानक मला ते तुमचं स्टेटस दिसलं, म्हटलं आपण ट्राय करूया अनुभव देण्याचं, जमलं तर देऊया.
हां, हां. नाही सुंदर, सुंदर सांगताय दादा तुम्ही. आणि तुम्ही एनी टाईम कधीही फोन करत जा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आला अनुभव की लगेच तुम्ही हे करा, शेअर करत राहा.
हो हो, कारण की मला तर अनुभव डे टू डे बेसिसवर येतो, म्हणजे असं सांगायला गेलं ना तर दिवसाच्या सुरुवातीपासून पण बऱ्याच वेळा अनुभव येतात.
हां. बापरे! बघा.
हो, येत राहतात. म्हणजे असं आता काही जण म्हणतात अनुभव सांगू नये, काही जण म्हणतात अनुभव सांगितले पाहिजे. पण केंद्र दादा एकदा म्हटले की आपल्या वडिलांनी जर आपल्याला एखादी वस्तू घेऊन दिली, ती जर आपण घेऊन सर्वांकडे मिरवली की माझ्या वडिलांनी मला हे दिलं हे दिलं, तर त्या वडिलांना अनुभव होतो आणि आनंद होतो नाही.
नाही, नाही. हां. हां. हं. हो.
तसं आपण जेव्हा महाराजांचा अनुभव सांगतो तर हा महाराजांना आनंद होतो म्हणे.
हां. अगदी कसं बोललात आता.
तसं त्यांचं वाक्य.
सांगितलेच पाहिजे अनुभव, कारण सांगितल्याने तुमच्या अनुभवातनं तुम्ही प्रत्यक्षात नाही सांगू सांगायला जाणार त्या व्यक्तीला, चल बाबा स्वामी सेवा कर असं. पण आपल्या अनुभवातनं त्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठेतरी रुजलं जातं, की नाही मला पण स्वामींचं काहीतरी केलं पाहिजे. थोडीफार का असेना सेवा केली पाहिजे.
हो हो.
म्हणजे इनडायरेक्टली आपल्या अनुभवातनं समोरचा व्यक्ती दहा व्यक्ती, पाच व्यक्ती कितीही असतील, पण तेवढे सेवेला तर लागतात आता.
हम्म. हो हो हो.
मग किती छान गोष्ट आहे ही. केलंच पाहिजे शेअर.
तर अजून एक अनुभव असा सांगायचा की आमचे जे पोद्दार काका होते राहटणीत, त्यांनी आता अडीच तीन अडीच वर्ष झाले समजा देह सोडला, शिवरूप झाले ते.
हां, हां. हो, हो. बरोबर, बरोबर. हां.
तर मी त्यांच्याशिवाय कुठं जायचं नाही कोणाकडं.
हो.
काही प्रॉब्लेम आला त्यांनाच विचारायचं, त्यांना सांगायचं, भले अनुभूती कमी येवो जास्त येवो किंवा त्यांचं सांगणं पटो आपल्याला न पटो, नाही का, आपण नवीन असं समजत नाही बऱ्याच गोष्टी, तर त्याच्यावर विचार करायचा, संयम धरायचा, पण त्यांच्या व्यतिरिक्त कुठंच नाही जायचं.
बापरे! हं. हां, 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 हां. हां, हां, हां. हो, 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 हो. हो.
हा एक नियम होता माझा.
वाह!
म्हणजे काही हो, मग तेच सांगतील तेच ऐकायचं, भले त्रास हो वाईट वाटो नाही काही जे होईल
बापरे! बघा.
तेवढंच फक्त, किंवा हे म्हणतील तीच पूर्व दिशा असं.
तेच करायचं. हां. नाही पाहिजे आयुष्यात कोणाचं तरी मार्गदर्शन.
तर आत हां तर मग नंतर मग मी मग ते गेल्यानंतर मला असे प्रश्न पडले होते, आता कोणाला विचारायचं,
हां, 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 हां.
बरोबर ना, आता आपण तर कुठं हे गेलो नाही तर करायचं काय.
बरोबर. बरोबर. अगदी, अगदी. हां.
तर आज जवळपास मला चार पाच जागा पुण्यातल्या अशा माहिती आहेत ज्यांच्यावर स्वामी प्रसन्न आहेत.
हो?
हो.
बघा.
तर आणि मला अनुभव आहेत म्हणजे तिकडनं, म्हणजे महाराजांनी मला असं सोडून नाही दिलं की आता कोणाला विचार हा प्रश्न नाही ठेवला मला.
अरे वाह! हं. हां, बरोबर. किती छान! म्हणजे ते आपल्या लेकराची काळजी घेतातच स्वामी.
हो हो.
हं.
पण थोडा संयम ठेवणं हेच परीक्षा होऊन जाते.
<laughs> ते प्रत्येकाच्या आयुष्यात आहेच ते.
हो.
संकटांशिवाय पण मजा नाही ना दादा.
कधी कधी मजा थोडी जास्त होऊन जाते ना पण.
<laughs> आता हे बघा, जेव्हा आता ते अ, कोणाला हार्ट अटॅक येतो, ते याच्यावर ठेवतात, ते कसं वर खाली वर खाली होत राहतं.
हो हो.
तेव्हा त्या माणसाची गॅरंटी असते. पण जेव्हा ते एकदम प्लेनच होऊन जाते लाईन, तेव्हा संपलेलं असतं ना दादा सगळं.
हम्म. हम्म. हो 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 हो.
हां, म्हणून हे सगळं उंच सखलपणा असलाच पाहिजे आयुष्यात. त्याशिवाय तर मजा नाही. खूप छान दादा, मी शेअर करते हां.
चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
पुढचे अनुभव मी तुम्हाला पाठवेन, म्हणजे समजा असतील तर असं एक मिनिटाच्या सिरीजमध्ये ठेवलं तरी चालेल, कारण की जे मी अनुभव देईन हे एक सेवेकऱ्याचे अनुभव म्हणून राहतील की अनुभव महाराज एखाद्या सेवेकऱ्याला कसे देतात आणि म्हणजे जुन्या अनुभवापासून मी आत्ताच्या अनुभवापर्यंत तुम्हाला सांगन
हां. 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 हो, हो, हो. नक्की सांगत जा दादा, नक्की सांगा.
की मॅच्युअर कसे झाले अनुभव
हां, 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 हां. नक्की करत जा.
स्टेप बाय स्टेप.
रोज तुमचा फोन आला तरी चालेल, मी नक्की तो घेत जाईल. आणि आपला टायमिंग असा रात्री नऊ ते दहाच आहे.
चालेल. हो हो चालेल.
अ, कारण दिवसभर ड्युटी ड्युटी वगैरे असते ना माझी.
हो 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 ताई.
हां. श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.